नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा घेऊन आले तुमच्यासाठी नवीन असा ब्लॉग. आणि आता वाजले सकाळचे पाच. मी उठलो आहे. आता मी आज चोय बनवून घेता पहिल्यांदा मोदकांची. आत्याने सगळं तयार करून ठेवले, फक्त बनवायची आहे. मग त्याच्यानंतर आपण वाळाचा बिड्डा नेसू थोडासा, मग पप्पा नेसतील, कारण का गौरींना वालाचा बिड्डा लागते. आणि आज गौरीपूजन आहे. तुम्हा सर्वांना गौरीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर भेटू आता थोड्याच वेळानंतर. तर इथं मित्रांनो आपली सोय तयार आहे. गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण वाळ्याचा बिड्डा निसून घेऊ थोडासा, पप्पाला मदत करू. आणि पप्पा चालले देवबाप्पाला चहा घेऊन. चला तर आपण थोडासा वालाचा बिड्डा नेसू. मी हा वालाचा बिड्डा नेसून घेता. बाय झाला नाही होत
हो, दिवात करायचं.
आणि तेवढा बिड्डा पण निसून झालाय. मोदक तयार झालेत, मी तुम्हाला दाखवतो. आज भरपूर मोदक झालेत, चाळीसच्या वरतीच झालेत. आणि हे असे मोदक, दिवे, नैवेद्य न्यायचे आहे ना. आणि वरती जेवण बनवायला घेतलेलं आहे, मी दाखवता. चला झालं बिड्डा.
बस यो खारू या ना आता.
मित्रांनो आज बनवलं आहे नाश्त्याला आपण ताईने उपमा गणपती बाप्पासाठी. चला तर मला पण आता गौरीपूजन करायचं आहे. सर्व काम आवरतो ना, गौरीपूजन करून. मित्रांनो इथे मी नैवेद्य काढलेले आहेत न्यायला. आणि इथे खीर होतीये मस्तपैकी आज, खीर पुरी. तर मित्रांनो इथे मी मम्मी आणि बाईबाबाच्या फोटोला हार घालून घेतलेले आहेत. आता आपण जाऊ गौरीपूजन करून घेऊ. चला मी आलोय वरती आणि मी आता गौरीपूजन करून घेतो. मला सामान बाप्पा बसलेत, समय वगैरे आम्ही कालच घातलेलं आहे. आणि गौरीपूजनाला लागेल कड्याला वेणी, पाचफळा, नारळ, केवडा, सोनचाफा, आंब्याचा डाला, हार. इकडे आहेत पार्वतीची फुलं, भेंडीची फुलं, कलची फुलं, डबल पारिजातकाची फुलं, ही पार्वतीची फुलं, जास्वंदीची बेल, दुर्वा, इकडे कलश आहे, हे पाच पदार्थ, मिठाई, असे सर्व आणि दही आणि हे तुरे. तुम्हाला डायरेक्ट गौरीपूजन झालं आम्ही दाखवतो.
तुझ मनी तुझ मनी काई गिरजे हाई गो काई गिरजे हाई.
काई गिरजे आई गो काई गिरजे आई.
न एके गो गाठीचे दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
आज सगळा मांडले तो बरोबर व्हिडिओ पण काढून घेता.
एक एक गो बांगडीचे दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
रोजच्या असतात तशा व्हिडिओ.
दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
पप्पा कुठं आहे ग? चल बोलतं का?
न एक एक कुंकूचे दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
माझी गौरीची मांडणी करून झाली आहे सगळी. म्हणजे आमच्याकडे काय पद्धत आहे, गौरींच्या दिवशी सर्व बदलतात देवाजवळचं, कलश चे कलश चेंज करतात, समया घासून ठेवतात, पानं फळं फुलं, देवाला नवीन हार तुरे सगळं सगळं नवीन असतं आमच्याकडे. आणि माझी सर्व पूजा करून झालेली आहे आणि आता आपण नैवेद्य दाखवू आणि मग पूजेला सुरुवात करू. आरती होईल आज गौरीची. आज गौरी आल्या असतील घरोघरी. चला तर भेटू आता तुम्हाला डायरेक्ट आरतीच्या वेळेस किंवा नैवेद्य दाखवताना.
एक एक गो सारीचे दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
न एक एक चोलीचे दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
दोन भाग होतीन गो दोन भाग होतीन.
आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा, जय देव जय देव. गरमंतन पै केले त्या माझी अवचित हरहर सापडले, हेतुवा भक्ती नाम प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकर, जय जय देव.
या ब्राह्मण परिवर्तन.
सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन वाचे उच्चकारी षटकोटीचे देव वाचे उच्चारी रघुटिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. महिषासुरवदनी ओ दैत्यासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. अन्ना प्रसन्न होसी निदलाशा देशापासून सोडी सोडी बहुभाषा. अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदकंपजलेशा. जय देवी जय देवी महिषासुर. मन वेदला माझा आरती ज्ञान राजा. कटले गृह बोले विश्व ब्रह्माची केले राम जना राम हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्णा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराई माते की हर हर सद्गुरु.
मोरया. मोरया. जय. महादेव.
उद जले उदाराचे कापूर जले ज्योतीला. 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 सत्वाचे गौराई देवी औरा उशीर का केला. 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 सत्वाच्या शंकर देवा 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 औरा उशीर का केला. उद जले उदाराचे कापूर जले ज्योतीला. उद जले उदाराचे कापूर जले ज्योतीला. उद जले उदाराचे कापूर जले ज्योतीला. उद जले उदाराचे कापूर जले ज्योतीला.
इकडे बघा त्या घरच्या पोरी आणि आवराट काय दिवस पाचवा सहावा दिवस आला तरी पण हाट का हाट. या या या. नाही तू एवढ्या उशिरा का आली? हा हा तू पाच सहाव्या दिवशी आले गणपती ना? हा
ही बाईक आहे, ही बाईक आहे आणि ही.
ही ताई कशी आहेस? काय मग काय बोला? मी चेंज केला आणि आता वाजले संध्याकाळचे पाच आणि ताई आलेली आहे. ताई कशी आहेस?
हाय, मी बरी आहे.
आज गौरी पूजनाच्या दिवशी बाय माहेर आलेले, कसा वाटतं?
छान वाटत.
आज गौरी पूजन आहे आणि ताई नेमका गौरी पूजनाच्या दिवशीच घरी आलेली आहे आणि ताई घेतले. ताई काय करायला घेतले? हा
माटाची भाजी निवडायला घेतली.
गौरीला भाजी. ताई आले घरी आणि खूप बरं वाटतंय. आज गौरी पूजन आहे आणि नेमका ताई गौरी पूजनाच्या दिवशीच घरी आली आहे आणि आता ती राहील म्हणजे गणपती होईपर्यंत, कारण का ती सर्व गणपती करून आली तिच्या नंदेचे वगैरे. आणि तिने भाजीपाला आणले, तुम्हाला काय सांगू, भरपूर भाजीपाला घेऊन आली आहे. अडीच तीन किलो वांगी आणले तिने, गावठी काकडी आणले स्पेशल म्हणजे ना, ही गावठी काकडी आणले ताईनी गणपती बाप्पाला. रिजू आहे नेती, तू कुठे आलेस?
हाय, मामाच्या घरी.
कशाला? काय गणपती ना? मग वंश दादा युवीसा कधी येणार आहेत? अनन्या दीदी, दद्दू? हा
दादाची शाळा सुरू झाली आहे.
हा का? चल मग आता आरतीला. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाला अर्धांगी पनीला ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाला. जय देव जय देव.
करावो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावर्ती ओ रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जुलगा जय देव जय देव. तुलसी माला गळा कळटे उलकळटी कासे पितांबर करसुल लाटी देव सुरवर नित भेटी घेती गरुड हनुमंत पुढे उभे राहता आईच्या वल्लोबा पावे जुलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुडवन्य येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती झिंजा पातका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारके. जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जुलगा जय देव जय देव आषाढी. तर मित्रांनो आताच आरती झाली आणि आता मी चाललो आहे गणपती बाप्पाला नैवेद्य घेऊन आणि तुम्हाला दाखवत आज काय भाजी. आज आहे माठाची भाजी चपाती आणि गौरीला माठाची भाजी आणि चपातीचा मान आहे, म्हणजे भाकरीचा मान आहे. माठाची भाजी आणि भाकर आपल्या इकडे करतात. चला आपण जाऊ. तर काय छोटू भाई आलेला आहे आपल्याला भेटायला. बस एवढाच. गणपतीना आलेला आहे तो आपल्याकडे. मित्रांनो आता वाजलेत बारा रात्रीचे आणि मी चाललोय गौराई मातेला पाणी ठेवण्यासाठी. आणि आज गौरीची जागरण आहेत, म्हणजे पाच दिवसावाल्यांची जागरण आहेत. उद्या देव जातील त्यांचे आणि आज त्यांची जागरण आहे. तर पहिले बये ना आमची म्हणजे आमची आजी तांब्या भरून ना पाणी ठेवायची शंकरासाठी दरवाजामध्ये. तर आम्ही सुद्धा ठेवतो ते अजून पण. चला तर मी आता तो तांब्याचा पाणी ठेवता आणि मग बाप्पाला दाखवता. आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि मी आलोय झोपायला. आणि आज गौरीपूजन होतं, मस्त गेला आजचा दिवस, खूप मज्जा आली आज गौरीपूजन असल्यामुळे. सर्व घर पूर्ण भरलेलं होतं, खूप पाहुणे आले आज घरी. आणि आज गौरींची जागरणं आहेत म्हणजे आणि पाच दिवसाच्या गणपतींची सुद्धा जागरणं आहेत. आणि जसं की मी दाखवलं वरती आमच्या इथे तांब्या भरून पाणी ठेवतात शंकरासाठी, जो की गौराईला न्यायला येतो. आणि त्या तांब्यातला पाणी ना कमी झालेला असतो. हा दरवर्षीचा चमत्कार आहे आमच्या इथे.
कमी झालेला असतो. रात्री बारा वाजता देव येतो. आम्ही साडे अकरा पावणे बाराला तो तांब्या ठेवतो दरवाजाच्या बाहेर. रांगोळी काढायची आणि मग तांब्या ठेवायचा, त्याची पूजा करायची, देवाला आरती करायची आणि मग आपण दरवाजा म्हणजे लोटून ठेवायचा. आणि आज गौरीपूजन असल्यामुळे खूप पदार्थ होते घरी जेवणाला, पंचपक्वान्न केले जातात आणि स्पेशल ती भाजी म्हणजे माठाची भाजी असते, ती गौरींसाठी बनवली जाते स्पेशली, ती आम्ही बनवलेली. आणि आता भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर तोपर्यंत गुड नाईट आणि टेक केअर. बोला गणपती बाप्पा मोरया. असाच तुम्ही सपोर्ट करा आणि आपल्या व्हिडिओज येत राहतील आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.